माझं नाव कृष्णा चंदावर, मी mumbai हून आलो आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे nine three two two eight two zero five zero two. Om दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्यपर्यंता स्मर्या गुरुपरंपरा श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम. हरी येथे रे हरी तेथे रे, हरी येथे रे हरी तेथे रे, हरी वाचुनी ना दिसे काही रीते रे, हरी आदी रे हरी अंती रे, हरी आदी रे हरी अंती रे, हरी व्यापकू सर्वाभूती रे, हरी व्यापकू सर्वाभूती रे. ज्ञानेश्वर महाराजांच्या ह्या अभंगातल्या काही ओळी या संदर्भातून मी आजचा विषय निवडलेला आहे आणि तो मी दोन भागात प्रस्तुत करणार आहे. पहिल्या भागात मी तुम्हाला सर्वांना सुपरिचित अशी प्रल्हादाची कथा सांगणार आहे आणि दुसऱ्या भागात त्याच विषयात आधुनिक विषयाची सांगड घालून ह्या विषयाची काही प्रमाणात उकल करण्याचा प्रयत्न करणार आहे. हिरण्यकशपू एक महाबलाढ्य राजा, राक्षसांचा राजा, राक्षसी प्रवृत्तीचा राजा, परंतु त्याला इतक्यात समाधान नव्हतं, त्याला काहीतरी कमी वाटत होतं. आपण मोठे राजे आहोत, ह्या पृथ्वीचे सर्वात मोठ्या राजाचे राजा राजे आहोत, एवढ्यावरती त्याला समाधान नव्हतं. तो देवांशी स्पर्धा करू पाहत होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि त्याच्याकडून वर मागितला की मला कुठल्याही प्रकारचं मरण येता कामा नये, नैसर्गिक कारण असो, शस्त्रांनी असो, अस्त्रांनी असो, दिवसा असो, रात्री असो, घरात असो, घराबाहेर असो, कसल्याही प्रकारचं मला मरण येऊ नये. ब्रह्मदेव म्हणाले तथास्तु. कारण त्याने तपश्चर्या अतिशय तीव्र आणि मनापासून आणि घोर अशी तपस्या केली होती. झालं. हिरण्यकश्यपू आता केवळ बलाढ्य नाही तर तो अमर झाला होता. आता त्याला अहंकार, गर्व, दर्प ह्यांची बाधा झाली. तो लोकांवरती अन्याय करू लागला. अन्याय म्हणजे तो लोकांना सांगू लागला की आता मी अमर आहे, देवासारखाच आहे, नव्हे मी देवांपेक्षाही श्रेष्ठ आहे. तुम्ही देवांची आजपासून पूजा नका करू, मी तुमचा देव आहे, माझी पूजा करा. झालं. राजाज्ञा झाली, लोकांचं काही चालेना. निरुपायाने लोकांनी हिरण्यकशिपूची पूजा मनाविरुद्ध का असेना पण करायला प्रारंभ केला. हिरण्यकशिपूला प्रल्हाद नावाचा अतिशय सात्विक, सद्गुणी, देवभक्त असा मुलगा होता. अर्थात त्याला गर्भातूनच हे संस्कार मिळाले होते. तो नित्यनेमाने देवाचं नामस्मरण, भजन, चिंतन इत्यादी करत होता. हे पाहून हिरण्यकश्यपूला अत्यंत राग येत असे. काही काळ त्याने हे सहन केलं. नंतर एक दिवस हे जेव्हा प्रकरण हाताबाहेर जात आहे असं त्याला दिसून आलं, तेव्हा त्याने प्रल्हादाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे बघ, देव आता माझ्यापेक्षा श्रेष्ठ नाही आहे. तू आजपासून देवांची प्रार्थना, पूजा, नामस्मरण इत्यादी करणं बंद कर. तर प्रल्हादाने ते ऐकलं नाही. आपल्या स्वभावाच्या विरुद्ध, आपल्या सद्गुणांच्या विरुद्ध जायची त्याची प्रवृत्ती नव्हती. प्रल्हाद आपलं तेच काम पुढे चालू ठेवू लागला. हिरण्यकश्यपूने त्याला शिक्षकांकडे पाठवलं आणि शिक्षकांना आज्ञा होती की की देवांची पूजा किंवा देवांची भक्ती करायची नाही, अशा प्रकारे तुम्ही प्रल्हादाला शिक्षण द्या. पण शिक्षकांचंही काही चालेना. प्रल्हाद याच्या विपरीत त्याच्यासोबत जे सहपाठी विद्यार्थी होते त्यांनाही घेऊन तो देवाचं नामस्मरण करू लागला. हे बघून शिक्षक घाबरले. त्यांनी जाऊन हिरण्यकश्यपूलाही हा वृत्तांत सांगितला.
हिरण्यकश्यपूने मग एक भयंकर निर्णय घेतला. आपला जरी मुलगा असला तरी पण ह्याला संपवायचं. आपल्या सेवकांना आज्ञा केली, त्यांना सांगितलं ह्याला एक उंच डोंगरावरती जाऊन ह्याचा कडेलोट करा. सेवक अगोदर जरा हादरले, राजाचा पुत्र कसं करणार? पण राजाज्ञा, गेले, उंच डोंगरावरून प्रल्हादाला ढकलून दिलं आणि आले परत. राजाला ही सर्व बातमी सांगितली. राजा प्रसन्न झाला. पण काही वेळाने <coughs> प्रल्हाद परत आला. राजाला धक्का बसला. अगोदर त्याने सेवकावर संशय घेतला, पण प्रल्हादाने स्पष्टीकरण दिलं, नाही, मी डोंगरावरून पडलो तो अलगद भगवत कृपेने मी एका झाडावर पडलो आणि त्यानंतर मी जमिनी जमिनीवर हळूवार पडलो. हिरण्यकश्यपूने आता विचार केला की हे काही आता माझ्या दृष्टीने चांगलं नाही. त्याने स्वयंपाकघरातल्या उकळत्या तेलामध्ये त्याला टाकायची आज्ञा केली. ते ऐकून सेवकांना तर अक्षरशः कापरं भरलं. पण राजा म्हणाला की मी स्वतः उपस्थित राहून ह्याचं मरण माझ्या डोळ्यांनी बघणार आहे. तर राजा त्याच्या सेवकांना घेऊन, प्रल्हादाला घेऊन त्यांच्या स्वयंपाकघरात गेला. उकळत्या तेलात त्याला टाकलं. त्याचे शिंतोडे, तेलाचे, गरम तेलाचे शिंतोडे सेवकांच्या अंगावर पडून सेवक सैरावैरा धावू लागले. हिरण्यकश्यपूला वाटलं आता प्रल्हाद संपला, पण नाही. प्रल्हाद बघता बघता त्या तेलामध्ये एक कमळ असं उगवलं आणि त्या कमलावरती तो असा स्थिर राहून देवाचं नामस्मरण करत होता. हिरण्यकश्यपू आता इतका संतापला, इतका संतापला, त्याने प्रल्हादाला घेऊन तो त्याच्या राजमहालाच्या दालनामध्ये गेला आणि म्हणाला की सांग, तुझा देव आहे कुठे? तो म्हणाला, पिताश्री, तुम्ही असं काय करता? देव सर्वत्र आहे, देव चराचरामध्ये आहे, देव कणाकणामध्ये आहे, अणुरेणूमध्ये दैवी शक्ती आहेत, तुम्हाला समजून येत नाही का? तर हिरण्यकश्यपू संतापाच्या भरात तो काही ऐकाच्या स्थितीत नव्हता. तो म्हणाला की देव तू म्हणतोस अणुरेणूत आहे, कणाकणात आहे, या खांबात आहे का? प्रल्हाद प्रल्हाद म्हणाला, पिताश्री अवश्य आहे.
हिरण्यकश्यपू ला ताड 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 करत त्या खांबाकडे गेला आणि एकच लाथ मारली. त्या बलाढ्य हिरण्यकश्यपूच्या एका लाथेने तो स्तंभ धडाडून कोसळला आणि बघतो काय, त्यातून प्रत्यक्ष विष्णूचे अवतार श्री नरसिंह प्रकटले. त्यांनी हिरण्यकश्यप त्याचा रुद्र अवतार पाहून हिरण्यकश्यपू अक्षरशः गलित गात्र झाला. तलवार त्याने उगारायचा प्रयत्न केला पण ते खडग काही निघेना. तेवढ्यात नरसिंहाने हिरण्यकश्यपूला उचललं, त्या महालाच्या उंबरठ्यावर जाऊन बसले. तिथं आपल्या मांडीवर हिरण्यकश्यपूला घेतलं आणि आपल्या नखांनी त्याचं पोट ओरबाडून फाडून हिरण्यकश्यपूचा अंत केला. ह्या रुद्र या अतिरुद्र अवताराचं शमन कोणाला करता येईना. तेव्हा सर्वांनी प्रल्हादालाच विनंती केली, प्रल्हादा तू काही कर आणि या नरसिंहाला शांत कर. प्रल्हादाचं नामस्मरण चालू होतं. भगवंतांच्या समीप गेला आणि त्याने नामस्मरण चालू ठेवलं आणि श्री विष्णू शांत झाले. हा होता कथेचा पहिला भाग. आता आपण जरा कथेच्या दुसऱ्या भागाकडे वळूया. दुसऱ्या भागात याला मी काहीशी वै आधुनिक वैज्ञान विज्ञानाची सांगड घालायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की एकोणीसशे वीसच्या दशकामध्ये आणि त्याच्या काही वर्ष अगोदर आधुनिक विज्ञानामध्ये आईन्स्टाईन आणि इतर त्याच्या काही सहकाऱ्यांनी अक्षरशः क्रांती घडवून आणली होती. आण्विक आईन्स्टाईनच्या सापेक्षतावादाने तर साऱ्या जगाला हादरून टाकलं होतं. अशात याच वेळी साधारण एकोणीसशे पंचवीस या वर्षी दोन विज्ञानाच्या भौतिक विज्ञानाच्या दोन नवीन शाखा म्हणजे आण्विक शास्त्र आणि पुंजवाद म्हणजे न्यूक्लिअर फिजिक्स आणि क्वांटम मेकॅनिक्स या दोन वैज्ञानिक शाखांनी तर अक्षरशः एक महान क्रांती घडवून आली आणली आणि त्याचे परिणाम आपण बघतो आहोत इलेक्ट्रॉनिक विश्वामध्ये आज काय काय झालेले गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये. तर ह्या शोधामागे काय होतं, मूळ त्याचं काय होतं की प्रत्येक पदार्थामध्ये लहानातला लहान कण म्हणजे परमाणू, त्या परमाणूमध्ये काय असतात, केंद्रस्थानी न्यूट्रॉन आणि प्रोटॉन, आणि त्या केंद्रस्थानाच्या सभोवती दोन किंवा तीन कक्षेमध्ये हे इलेक्ट्रॉन्स फिरत असतात.
हे का फिरतायत? अशी कुठली शक्ती आहे ज्या इलेक्ट्रॉन्सना फिरवत ठेवते? कुठली दैवी शक्ती आहे? का फिरवा फिरावं त्यांनी? केंद्रस्थानी असलेला प्रोटॉन ह्याच्यावरती धन विद्युत भार आहे, इलेक्ट्रॉन्स हा ऋण विद्युत भारित आहे. त्यांना फिरायची काय आवश्यकता आहे? त्यांनी स्वस्थ पडावं प्रोटॉन्सवरती, का फिरतायत? आणि हे आज नाही, पृथ्वीच्या जन्मापासून अब्जावधी वर्षापर्यंत प्रत्येक इलेक्ट्रॉन, प्रत्येक पदार्थातला लहानातला लहानातला कण आणि त्यातला इलेक्ट्रॉन हे सातत्याने फिरत आहेत. तर ह्याला दैवी शक्ती नाही तर काय म्हणणार? बरं, गोष्ट इथे संपत नाही. केंद्रस्थानी काय आहेत? प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन. प्रोटॉन्स धनविद्युत भारित आहेत, पण ते एकत्र आहेत. एक एकाच जातीचे विद्युत भार असलेले कण खरं म्हणजे एकमेकापासून दूर राहायला दूर व्हायला पाहिजे, पण नाही. अशी दुसरी कुठली शक्ती आहे जी प्रत्येक कणामध्ये प्रोटॉन्सना एकत्र ठेवते? ह्या दैवी शक्ती नाही तर काय? बरं, गोष्ट इथेही संपत नाही. न्यूट्रॉन्स न्यूट्रॉन्स प्रोटॉन्सच्या सोबत घट्ट चिकटून आहेत. न्यूट्रॉन्सवरती कुठलाही विद्युत भार नाही. त्यांना काय आवश्यकता आहे प्रोटॉनसोबत घट्ट चिकटून राहायची? त्यांनी कुठेही स्वच्छंदपणे फिरावं. पण नाही, ही आणखीन कुठली तरी तिसरी शक्ती आहे जी प्रोटॉन्सना न्यूट्रॉन्सना प्रोटॉनसोबत एकत्र ठेवते. तर आता आपण बघितलंच आहे, या तीन दैवी शक्ती लहानातल्या लहान कणात आहेत. तर मग आपण बरेच वेळा म्हणतो, उदाहरणार्थ मूर्तीपूजेविरुद्ध काय काय नको नको त्या गोष्टी बोलल्या जातात. आयडोलेटरी काय आहे, मूर्तीपूजक काय आहे इत्यादी. पण ह्यावरून तुम्हाला स्पष्ट दिसून येईल की प्रत्येक मूर्तीला, मग त्याला तुम्ही दगड म्हणा, पाषाण म्हणा, शिळा म्हणा, पण या प्रत्येक मूर्तीमध्ये, प्रत्येक पदार्थाच्या प्रत्येक कणामध्ये ह्या दैवी शक्तींचा संचार झालेला असतो. तर ह्या हा होता माझ्या कथेचा दुसरा भाग. तर मूर्तीपूजेच्या विरुद्ध जर कोणी काही म्हणायला लागलं तर आपण ह्या पद्धतीने त्यांना उत्तर नक्कीच देऊ शकतो. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ असतो मा सद्गमया, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. हरि ओम शांतिः शांतिः शांतिः.